हाहाकार माजवला. सर्वत्र सर्व सर्वत्र जणू माझा जय जयकार व्हावा अशा इच्छेपोटी आणि सर्व राज्य माझेच व्हावे असे स्वप्न बाळगून सर्वत्र सर्व त्रिभुवनात हाहाकार माजवला. हीच कथा आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत, ज्याचं नाव आहे गंडकी सम्राट सिंधू दैत्याचा वध.
सिंधू दैत्याचा वध.
सिंधू दैत्याचा वध.
सिंधू दैत्याचा वध.
रसिका हो, आपल्या समोर सादर करीत आहोत सिंधू दैत्याचा वध.
Hello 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 hello.
Om Surya नारायणाय नमः. ओम सूर्य नारायणाय नमः. ओम सूर्य नारायणाय नमः. उठ सिंधू दैत्या, तुझी अघोर तपश्चर्या पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झाला आहे. तुला तू माझी तपश्चर्या का बरं करत आहास?
हे भास्करा, सूर्यनारायण देवा, तुम्हाला प्रथम माझा प्रणाम.
आशीर्वाद असो.
सूर्यनारायण देवा, तुम्ही जर माझ्यावर खरोखरच प्रसन्न झाला असाल तर मला असा वर द्या की साऱ्या त्रैलोक्यात माझंच राज्य झालं पाहिजे, माझाच जयजयकार व्हायला पाहिजे, असा मला वर द्या, असा मला वर द्या.
हे सिंधू दैत्या, तू अमरदान मागितलेस खरे, पण या पृथ्वीवर जो जीव जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे. तथापि मी तुला एक वर देतो की देव, दानव, यक्ष, गंधर्व यांच्याकडून तुला मृत्यू संभवणार नाही. त्यासाठी मी तुला एक कुंभ देतो.
सूर्यनारायण देवा, तो कुंभ मी कुठे ठेवावा?
तो तुंब तू तुझ्या हृदयामध्ये जपून ठेव.
दोन हजार वर्ष तपश्चर्या करून सूर्यनारायण देवाकडून वरदान प्राप्ती करून घेतलंय. या साऱ्या त्रैलोक्यात फक्त फक्त आणि फक्त या सिंधू दैत्याचंच राज्य झालं पाहिजे, सिंधू दैत्याचंच राज्य झालं पाहिजे.
नारायण नारायण.
हा तर टक्कल लावा नारदाचाच आवाज आहे, आपल्या दिशेने येत आहे. थोडा वेळ विश्रांती घेऊया.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, चला
हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, चला हो
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवा
जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, चला हो
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू.
चला
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
नारायण नारायण
या या नारद मुनी, आज कसं काय नाही केलं?
नारायण नारायण. अरे सिंधू दैत्या, अरे एवढा आनंद आणि या आनंदाचे कारण तरी कोणते?
अरे नारद मुनी, तुम्हाला माझा आनंद पाहावं लागेल का?
नारायण नारायण. अरे पण तुला असा आनंद कोणता आनंद झाला ते तरी मला समजू दे.
नारद मुनी, एकाच गोष्टीने सांगेल, तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना?
नाही नाही, मी मी तर कोणाला सांगणार नाही.
बघा, एका विचार करा.
हो, अवश्य बोल.
नारद मुनी, दोन हजार वर्ष तपश्चर्या करून सूर्य नारायण देवाकडून वरदान प्राप्त करून घेत आहे. या साऱ्या त्रैलोक्यात माझंच राज्य झालं पाहिजे, कोणापासून मरण नाही, कोणापासून मृत्यू नाही, असं मला वरदान प्राप्त करून दिलं आहे.
नारायण नारायण. अरे पण या अमरदानाचा चांगल्या कार्यासाठी उपयोग केला तरच तरच तुझे कल्याण होईल.
नारद मुनी, समजलं ना मी?
नारायण नारायण. अरे या पृथ्वीवर तर साऱ्या देवांचे राज्य आहे.
नारद मुनी, या साऱ्या पृथ्वीवर आजपासून या सिंधू दैत्याचं राज्य पाहिजे, सिंधू दैत्याचं राज्य झालं पाहिजे.
या साऱ्या त्रिभुवनात तुझं राज्य व्हावं अशी जर तुझी इच्छा असेल ना तर तुला एक काम करावं लागेल.
कोणते कोणते काम करावं लागेल?
प्रथम प्रथम त्या इंद्रनगरीचा राजा इंद्रदेव, त्याच्या त्याच्या अमरावतीत तू युद्ध कर. त्याचं ते सारं गणगंधर्व, त्याच्या रंभा, अप्सरा, मेनका तुझ्या दासी बनवून घे तर लागता मला.
ठीक आहे नारद मुनी, एवढंच ना काम आता जातो आणि इंद्राची अमरावती कॉपी करून घेतो.
ठीक आहे, येतोच मी. नारायण.
नारद मुनीच्या सांगण्याप्रमाणे प्रथम प्रथम त्या तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्रदेव याच्यावरच स्वारी घेतली पाहिजे. पण प्रथम आपल्या जोडीचा जोडीचा साथीदाराला बोलवून घेतलं पाहिजे. अरे चांडा, ए चांडा, ए चांडा, ए चांडा, वा वा चांडा, वा चांडा. अरे माझ्या सांगाप्रमाणे आपल्याला त्या तेहतीस कोटी देवाला करायला सांगितलेलं देव यावर चोरी करायची आहे. चला मग लागा कामाला.